नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण पोचलोय मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यातला एक म्हणजेच मुंबई उत्तर पश्चिममध्ये इथं कारभार कसा सुरू आहे ते आपण बघणार आहोत. इथं ठाकरे गटाकडून amol kirtikar मैदानात आहे तर शिंदे गटाकडून ravindra waikar मैदानात आहेत. यांच्या व्यतिरिक्त इथल्या जनतेला काय वाटतंय, कारण इथला सगळ्यात महत्त्वाचा वर्ग हा कोळी समाज आहे. कोळी बांधवांना काय वाटतं, तिथल्या महिलांना काय वाटतं, हेच आपण या मार्केटमध्ये, वर्सोवा इथल्या मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि इथून आपण समजून घेणार आहोत. कोणाचं amol kirtikar की ravindra waikar, कोणाची ताकद जास्त आहे?
ravindra waikar साहेब.
का बरं?
का म्हणजे आम आम्हाला त्यांनी समजून घेतलं. आम्ही एक वेळेसच त्यांना भेटलो, पण आम्हाला वाटलं की ते आमच्यासाठी काहीतरी करतील.
कशाच्या बद्दल भेटला होता?
आम्ही असंच त्यांना भेटायला गेलो. आमची जी मच्छीची जी मागणी होती, मागणी म्हणजे जी नुकसान भरपाई असते, काय असतं, ते आम्ही भरपूर जणांना सांगितलं होतं, प्रत्येक आमदार खासदारला. पण आम्ही जेव्हा वायकर साहेबांना भेटलो तेव्हा त्यांनी डायरेक्ट लिहूनच घेतलं की नाही, हे आम्ही तुमचं पुरं करू. कारण आमच्या इथे कसं मच्छीची नुकसान भरपाई आम्हाला कोणच करून देत नाही, कोणच नाही. शेतकऱ्यांना देतात पण मच्छी मच्छीमारांना काहीच नाही.
बर,
त्यांचं कितीही नुकसान असू दे, काय देतील देतील म्हणून फक्त सांगतात, आश्वासनच देतात, बाकी काही देत नाही.
आश्वासन आहेत खाली.
पण आम्हाला वायकर साहेबांना भेटून असं वाटलं की ते आमच्यासाठी काहीतरी करतील.
बरं, काय आश्वासन दिले त्यांनी?
आमच्या त्यांनी सांगितलं तुमचं जे काय आहे नुकसान भरपाई होईल, काय होईल ते ते करून देतील आमच्यासाठी.
बर, काय काय समस्या आहेत कोळी बांधवांच्या?
हां,
खूप मोठ्या समस्या आहेत.
हां,
आता म्हणजे दर्यात खूप मच्छी कमी आहे. माझी स्वतःची होडी आहे, सहा महिने बंद आहे.
बर बर
मी दोन महिने बोट काढली, पण मी एवढी म्हणजे खूप नुकसान झालं.
बर,
मी म्हणजे मला सर्वजण बोलतात बोट काढ, म्हणजे माझी आता इच्छा होत नाही बोट काढायची. आणि आमचा एकच तो धंदा आहे, म्हणजे त्याच्यावर म्हणजे आम्ही उदरनिर्वाह करतो.
बर.
हां, पण आत
अजून काय प्रॉब्लेम आहेत कोळी बांधवांचे?
हाच मोठा मासेमारी म्हणजे मच्छी नाही, हाच मोठा प्रॉब्लेम आहे आमचा कोल्यांचा. आमचा दुसरं काही धंदा नाही.
कारण कोळी लोकांचं रोजीरोटी फक्त मच्छी मच्छीवरच डिपेंड आहे त्यांचं.
कोल्यांचा धंदा रोजीरोटी म्हणजे मच्छीच आहे. मच्छी मास हां, हेच आहे.
ते जातील तेव्हा खातील, कितीही वारा वादळ काही असो, ती लोक भीत नाही, पाण्यामध्ये जाणार.
खातील असं. आवार या, आवार या.
हां, पण त्यांना काय झाल्याच्या नंतर नुकसान भरपाई आम्हाला कोण देत नाही.
बर
पण आम्हाला आश्वासन आहे, आम्हाला असं वाटतं की वायकर साहेब याबद्दल आमचा खूप आधार आहे आणि ते करतील आमच्यासाठी वायकर साहेब.
बर. या वायकर साहेबांनी तुम्हाला कधी असं उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घालून दिली आहे का आधी?
नाही,
नाही. मग त्यांनी कुठल्या भरोशावर सांगितलं की हे सगळे आता सॉर्ट आउट होतील प्रॉब्लेम?
ते त्यांच्या ह्याच्यावर करणार आहेत ते. हां, ते बोलले स्वतः की आम्ही करू तुमचं सगळं काय आहे ते.
याआधी इथले खासदार gajanan kirtikar होते आणि ते पण आता शिंदेसोबत, एकनाथ शिंदेसोबत आहेत. त्यांची त्यांच्या त्यांच्याबरोबर कधी भेटलाय का तुम्ही? त्यांच्याशी काय बोलणं झालंय का?
नाही नाही,
नाही झालं.
नाही, आम्ही फक्त वायकर साहेबांना भेटलो, आम्हाला चांगले व्यक्ती वाटले, वाटलं ते आमच्यासाठी काहीतरी करतील म्हणून आमचा फुल सपोर्ट वायकर साहेबांना आहे.
सगळ्याच कोळी समाजाचा असेल का सपोर्ट?
हो, आहे आहे.
बर
ऐंशी टक्के नव्वद टक्के कोळी बांधव वायकर साहेबांनाच मत मत देते.
बरं, इथं आले होते का प्रचाराला?
हो, आले होते, आलेले.
आले होते, आले होते, आमच्याशी भेट घेतली, सगळ्यांची भेट घेतली त्यांनी, खूप छान बोलले, खूप आवडलं, घरोघर गेले सगळ्यांच्या.
हम्म.
हा, मनात ते मनात बसून गेलेत वायकर साहेब सगळ्यांच्या.
मग अजून काय वायकर साहेबांना सांगायचं आहे का?
आम्हाला फक्त वायकर साहेबांना एवढं सांगायचं, जर तुम्ही आलात निवडून की आमच्यावर लक्ष द्या, कोली बांधवांवर लक्ष द्या, बस एवढंच आमचं त्यांच्याशी
हां, बर,
आता आम्ही उन्हात बसलेलो आहोत.
मागणं आहे, बाकी काय नाही. हां,
आता आमची मासली सकाळी किती ताजी होती, आता बघ सुक म्हणजे उन्हात बघ कशी सुकली ती मच्छी.
काय केलं पाहिजे याच्यासाठी, काय केलं पाहिजे?
आम्हाला असं म्हणजे छोटंसं म्हणजे असं मच्छी मार म्हणजे विकायला अशी व्यवस्थित जा मार्केट वेग वगैरे दिलं पाहिजे असं.
मार्केट वगैरे. हां.
काकी, इथं काय समस्या आहे तिथल्या कोळी बांधवांच्या, काय प्रॉब्लेम आहे?
कोली बा बाबा कोली बांधव मेले, मच्छी ना काय नाही, काय करणार बाबा, धंदा पण नाही, एक दिवस होते दहा दिवस होत नाही, म्हणजे खायची मुसीबत चालली आणि दर्यात मच्छी बी कमी मिळते, काय करणार बाबा.
हां आणि हां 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 हां
आणि आमच्या मुलांना नोकऱ्या पण ना
नोकऱ्या मिळेनात?
कधी मिळणार म्हातारे झाल्यावर.
बर, मग काय खासदारांनी काय न- काय केलं पाहिजे तुमच्यासाठी?
कुठचं सर्व्हिस तर द्यायला पाहिजे, छोटी मोठी नोकरी त्यांनी बाबा.
बर, मग कोण देऊ शकतं? एकनाथ शिंदे देतील की उद्धव ठाकरे देतील?
कोण बी द्यावा पण पण द्या द्या, कोण पण द्या, पण द्या.
पोरांना नोकरी द्यावा. बरं, आणि तुमच्यासाठी काय केलं पाहिजे कोळी बांधवांसाठी?
को आमचे आता वय झाले, आम्हाला काय पण मदत झालीच पाहिजे बाबा तुम्ही.
बरं, आता काय केलं पाहिजे तुमच्यासाठी म्हणून म- वय झालेल्या कोळी बांधवांसाठी?
आणि मदत काय भेट आम्हाला, साठ वय होऊन जाईल काय पण मदत महिन्याला काय ते खायला पेन्सिल की काय काय द्यायलाच पाहिजे.
इथे गायगरिबाला पैसे कोणू देत नाही, मतं मागतात बस, आणि बाकीचे व वरती आणि तेच खातात पैसे.
बर हम्म. बर, का मग तुमच्यासाठी काय काम केलं पाहिजे त्यांनी?
हो, आणि उलट काय द्यायला पाहिजे गाय गाय गरिबांना काय तरी दिलं पाहिजे.
हम्म. तुम्हाला amol kirtikar आणि ravindra waikar माहिती आहेत काय?
नाही माहिती नाही.
दोघं पण माहित नाहीत.
हे आता बघितलं तर इथे दोघं सारखंच आहे, काय सांगता येत नाही.
बर बर
पण अगोदर इथे शिवसेना आणि भाजप संघ होता, त्यावेळी ते झाले.
बर,
आता ब हे झालं, काय काय सांगतात त्याला, दोन गट पडले आहेत, सांगू सांगू शकत नाही.
दोन गट पडलेत. बर, मुंबईमध्ये हे शिवसेना फुटले, दोन गट पडलेत, तर मुंबईमध्ये त्याचा फटका बसेल काय?
हं, हं. फटका बसेल ना, कारण की दोन गट झाला तर जे शंभर होता आता पन्नास पन्नास झाले ना.
बर हां हां
जर आता कन्फ्युजन झालं आहे, आपला मराठी माणूस असो की कोणी असो, कुणाला द्यायचं, काय द्यायचं, कुठे, दोनाचा हे आहेत, दोन्ही सरळ पण आहे, दोघांचा प्रॉब्लेम पण आहे.
बर बर बर
तर त्यात त्यांनी कन्फ्यूज केलं आहे, काय करायचं ते मतदारांना पण सा सांगता येत नाही आता.
बर बर. देश में राहुल गांधी या नरेंद्र मोदी, आप किसको चुनना चाहोगे?
राहुल गांधी।
ऐसा क्यों?
राहुल गांधी ठीक है भाई, इनको तो दस साल देखे, ये तो कुछ समझ में नहीं आ रहा क्या कर रहे हैं। महंगाई इतना हो गई,
हाँ, लेकिन वो बाकी के अ, मुद्दे पर बोल रहे हैं कि हमने तीन सौ सत्तर हटाया, राम मंदिर लाया वगैरह।
उससे जनता को क्या फ़ायदा है?
हम्म,
पब्लिक मुद्दे पे बात होना चाहिए ना।
बर.
महंगाई इतनी बढ़ गई,
राहुल गांधी कौन से पब्लिक पे के मुद्दे पर बात कर रहे हैं?
हर पब्लिक मुद्दे पे महंगाई पे बात कर रहे हैं। पेट्रोल डीजल महंगा इतना है, उस पे बात कर रहे हैं।
हम्म हम्म देश में अभी अगला पी एम कौन बन सकता है आपके हिसाब से?
हम्म, राहुल गांधी।
राहुल गांधी बन सकता है, लेकिन अम, अ, जो बी जे पी के लोग हैं वो बोल रहे हैं कि चार सौ पार होने वाले हैं।
अब तो देखो चार तारीख को पता चल जाएगा।
क्या लगता है आपको महाराष्ट्र से या बाकी स्टेट से कितने एम पी चुन के आएंगे बी जे पी के?
बी जे पी के महाराष्ट्र में दस से ज़्यादा नहीं आएंगे।
क्या बात कर रहे हो आप? उनके सत्ताईस सीटों पर कैंडिडेट है.
हाँ, दस दस जीत के आएंगे।
ओके, आप प्रॉपर कहाँ के हो?
मैं यू पी का।
यू पी का. यू पी में क्या होने वाला है, कांग्रेस या भाजपा?
कांग्रेस।
कांग्रेस. ऐसे बात कर रहे हैं कि वो पचास से ज़्यादा सीटें यू पी में ला सकते हैं, आपको क्या लगता है?
तीस के अंदर, तीस के अंदर बी जे पी,
कितना है किसके? तीस के अंदर. और बाकी की सीट
बाकी अखिलेश और कांग्रेस दोनों मिलके लाएंगे।
दोनों मिलके लाएंगे. ओके, अभी अ, जो इंडिया अ, गठबंधन है तो उसका अभी पी एम का नाम अ, चुना नहीं है अभी तक, यानी कि लोगों ने बताया नहीं कि पी एम कौन होने वाला है. आपने डायरेक्टली बोल दिया कि राहुल गांधी है,
राहुल गांधी ही बनेगा, बाकी तो सब छोटी छोटी पार्टी है, कैसे बनेंगे?
तो मल्लिकार्जुन खड़गे कांग्रेस में है, वो भी बन सकते हैं,
हाँ, वो भी बन सकते हैं, लेकिन ज़्यादा चांस राहुल गांधी का ही है।
गांधी फैमिली के इसलिए.
नहीं, फैमिली से नहीं, मतलब चार हज़ार किलोमीटर पैदल चला, मेहनत कर रहा है, फैमिली से क्या लेना देना है।
हम्म पैदल चलने के बाद वो लोग चुन के देते हैं क्या उनको?
लोगों से मिले, लोगों की समस्या सुने, पैदल चलना ही सिर्फ मकसद नहीं था ना।
वो जो आप अ, कांग्रेस के लोग संविधान, बी जे पी के लोग संविधान बदलेंगे ऐसे बात कर रहे हैं, वो सही है क्या?
अब बोल रहे हैं तो कुछ तो होगा।
ओके, आपने कुछ सुना है क्या उसके बारे में?
हाँ, उसके बारे में सुना है, संविधान बदलना चाहते हैं, आरक्षण खत्म करना चाहते हैं।
क्या सुना? हां, आता जे लोकसभा इलेक्शन आहे, अ, अमोल किर्तीकर आहेत आणि अ, ravindra waikar आहेत, कोणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
मला अमोल कीर्तिकरांचा वाटतं,
का बरं?
कारण त्यांची इथे कामं पण ईस्टला भरपूर झालेली आहेत, त्याच्यामुळे त्यांचंच जोर वाटतो.
बर बर. गजानन कीर्तिकरांकडे बघून अमोल कीर्तिकरांना मतं करतील का लोक?
हो, नक्कीच करतील.
कीर्तिकरांनी काम केलंय का?
कीर्तिकरांनी काम केलेलं आहे.
बर. हे शिवसेना फुटले, दोन गट झालेत, आता हे दोघं पण शिवसेनेचेच आहेत, एक उद्धव ठाकरेंचे, एक एकनाथ शिंदेचे. याचा परिणाम काय होईल का मतदारसंघात?
हो, मतदारसंघामध्ये परिणाम होईल.
म्हणजे लोक बघून मतदान करतील का शिवसेना फुटीचं?
हो, बघूनच मतदान करतील आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा असल्या कारणाने ते अमोल कीर्तिकरांना विजय करतील.
बरं, पण तिकडं वायकरांकडे भाजपचा आणि अ, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी.
वायकर हे कुठून इकडे उद्धव ठाकरेच्या इथून ते गेलेले आहेत.
बर.
त्यामुळे काही लोकांचा समज असा आहे की वायकरांनी हे केलेलं आहे की काय म्हणतात ते, घोटाळा केलेला आहे, त्या हिशोबाने ते तिकडे गेलेले आहेत आणि ते तिकडे गेल्यानंतर ते लोकांना सोडून दिलेलं आहे.
घोटाळा केला. बर. बर. बर.
मग आता जे ज्या आहेत ते उद्धव ठाकरे बरोबर आहेत ना, त्या कीर्तिकरालाच मतदान करतील.
बरोबर. हां. बर. पण अडचण कशी झाली की उद्धव ठाकरेंकडे जेवढे शिवसैनिक आहेत किंवा त्यांचा कार्यकर्ता आहे तो आता खूप कमी आहे, एकनाथ शिंदेकडे जास्त आहे, असं वातावरण आहे का इथं?
मला वाटत नाही.
बर बर. आता दोन वेळेला gajanan kirtikar खासदार होते, त्यांनी काय कामं केलेत का? तुम्ही तिकडे म्हणजे पूर्वमध्ये राहता आणि वेस्टमध्ये काम करता, त्या काही कामं वगैरे बघितलंय का तुम्ही? त्यांचे बॅनर वगैरे बघितलेत का?
हो, बॅनर वगैरे ते सभेला पण यायचे पहिले.
बरं.
अगदी त्या उद्धव ठाकरेंना सोडायच्या आदल्या दिवसापर्यंत ते सभेला होते ते आणि दुसऱ्या दिवशी ते बाहेर गेले.
बरं. काय काय समस्या आहेत कोळी बांधवांच्या इथल्या?
इथले काय ते मच्छी विकत नाही. दिवसाला आम्हाला पाचशे रुपये पण नाही भेटत आता.
बर.
दोनशे भेटले तेच घरी की जेवण बनवायला लागते.
हां.
ए भाऊ,
समुद्रात मावरं मिळतंय काय?
समुद्र मावलं क कमी आहे मा मच्छी.
बरं. तुम्ही विका आणा म्हणजे मिस्टर आणायला.
मीच तर आज नऊ वर्ष झाली बिस्ताऱ्यावर आहे.
बर.
पुष्कळ खर्च केला, साठ लाख खर्च केला, काय फायदा नाही झाला.
हम्म.
नाही नाही.
माहिती आहे तुम्हाला शिवसेना फुटली ती?
हो, माहिती आहे, फुटली ती माहिती आहे.
काय वाटतं त्याच्याबद्दल?
हां, आम्हाला आवडेल आता आम मोदी आहे ना, मोदीच आम्हाला आवडते.
त्याच्याबद्दल काय वाटतं? मोदी आवडतो.
हां, मग त्याच्यासाठीच बोलली ना तुला, कीर्तिकर त्याच्याबरोबर आहे नाही.
बर. नाही नाही, कीर्तिकर उद्धव ठाकरेंबरोबर आहे आणि ravindra waikar हे मोदींबरोबर आहे.
हां, मोदी बरोबर आहे. मग आता काय कोला द्यायचं आणि कोला करायचं?
आता तुम्ही सांगा, आम्ही कसं मोदीला देणार?
आम्ही मोदीला देणार. हां,
मोदीला का देणार?
आता तो करते ना चांगलं, राशन बिशन देते आम्हाला फुकट, ते देते नाही त्याच्यासाठी, दुसरं काय नाही.
काय काय करतो? बर. आता सध्या या मतदारसंघामध्ये amol kirtikar आणि ravindra waikar अशी लढाई आहे, तुम्हाला काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
बघा आता सर, माझ्या माझ्या माहितीनुसार किंवा आमच्या ऐकण्यानुसार इकडे amol kirtikar यांचा पारडा आम्हाला सध्या जड वाटतंय. त्याच्या मागचं कारण असं आहे की ते उद्धवसाहेब ठाकरे जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहे, त्यांनी कोरोना काळामध्ये जे काम केलं होतं, तर त्या कामाला त्यांनी अनुसरून त्यांनी एकनिष्ठता दाखवली. लोकांमध्ये त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल एक सहानुभूती आणि अमोलभैया कीर्तिकर हे पहिल्यापासून माझ्या मते पूर्ण लोकांमध्ये मिसळलेले आहे, त्याच्यामुळे त्यांचं पारडं थोडं जड दिसतंय.
पण त्यांचे वडील हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेत ना.
वडील जरी गेले असतील परंतु अमोलभैया कीर्तिकर थांबलेले आहेत. त्यांना या पक्षा या पक्षाचं जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम त्यांना माहिती आहे.
लोक जे आहेत ते अमोल भैया कीर्तीकर सोबत यांच्यासोबत आहे असं मला वाटतंय.
वोटिंग करताना लोक शिवसेनेमध्ये पडलेल्या फुटीचा विचार करतील का?
शंभर टक्के शिवसेना फुटीचा विचार करतील. उभय महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी महाविकास आघाडीला यश भेटेल असा अंदाज आहे.
बर. रवींद्र वायकरांनी आपल्या नगरसेवकाच्या काळात किंवा आमदारकीच्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये भरपूर कामं केलेत, त्या भरोश्यावरती ते मतदान मागणार आहेत, मतं मागणार आहेत, तर यावरती तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी बघा, त्यांनी जे कामं केले नगरसेवक असताना, त्याच्यानंतर ते स स्थायी समिती अध्यक्ष होते, आमदार होते, मंत्री होते, पण ते कामं कशाच्या बळावर केली? कामं जे केली ते एका पक्षाच्या बळावर केली, एका संघटनेच्या बळावर केली, उद्धव साहेबांच्या बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाच्या जोरावर कामं केली. परंतु आज त्यांचीच साथ त्यांना नाही आहे, त्यांच्याच ते सावलीखाली नाही आहे, तर लोक त्यांना स्वीकारणार नाही असं मला वाटतं.
देशाबद्दल काय वाटतंय, राहुल गांधी की नरेंद्र मोदी, लोक कोणाला कौल देतील?
बघा, सव्वाशे करोडचा देश हा, असं नाही की राहुल गांधी आणि नरेंद्र मोदीच यामध्ये पंतप्रधान पदाचे उमेदवार आहे, दुसराही पंतप्रधान होऊ शकतात.
परंतु भाजपनं आताच क्लिअर केलं की आमचे पुढचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच असतील, पंतप्रधान पदाचा चेहरा अजून इंडिया आघाडीने क्लिअर नाही केलेला आहे.
शंका आहे, आता बघू चार जूनला कळेल कोणाची सत्ता येते, त्यानंतर ठरेल.
उद्धव ठाकरे पंतप्रधान व्हावे असं वाटतं का?
आनंद होईल झाले तर.
मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न LagavBattiने केला. इथं तीन फॅक्टर महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे शिवसेना फुटीचा, दुसरा म्हणजे कोळी बांधवांचं मत कोणाला जाऊ शकतं आणि तिसरं म्हणजे या मतदारसंघात असलेलं परप्रांतीयांचं मत कोणाला जाऊ शकतं. या तीन फॅक्टरवरती कुठली शिवसेना महत्त्वाचं काम करू शकते हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून amol kirtikar मैदानात आहेत, तर शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्याकडून ravindra waikar मैदानात आहेत. ravindra waikar हे गेल्या दोन महिन्यापूर्वीच एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले, आल्या आल्या त्यांना लोकसभेचे तिकीट मिळालेलं आहे. आता शिवसेना फुटीची उद्धव ठाकरेंना मिळालेली सहानुभूती किती महत्त्वाची ठरते या मतदारसंघामध्ये हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मुंबई उत्तर पश्चिममध्ये तुमचा अभ्यास काय सांगतो, इथं कोण गुलाल उधळू शकतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagav batti या चॅनलला आता सबस्क्राईब करा.